आपल्या संप्रदायात काही शिकले लोक कमी येत आहेत. आमचे जयवंत महाराज बोधले, एल एल एम लॉ कायदा तज्ज्ञ, एक विद्यावाचस्पती डॉक्टरेट चैतन्य महाराज दिगलूरकर महाराज, काश्मीर शैवागमनातला एक philosopher, Lahvitkar P H D, Manmadkar P H D, Ravidas Maharaj P H D, doctor Ramchandra Ekhane P H D. याच भागातले माझे परममित्र न्यायाधीश चकोर महाराज न्यायमूर्ती, पण वेल एज्युकेटेड वारकरी परंपरेतला एक अभ्यासक चिकित्सक यशवंत पाठक, डॉक्टर देखणे, श्री आत्रे, प्रल जोशी, प्रल गावडे ही माणसं आहेत. साखरे महाराज, डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज भगवान गडकर. विद्वानाला किंमतच आहे. स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते. म्हणून कथाकार आता M Com, L L B, M B A, B B A असला पाहिजे आणि त्याला इस्कॉन सारखं तत्वज्ञान लंडन फ्रान्सला जाऊन आपलं भागवत सांगता आलं पाहिजे.